नमस्कार मित्रांनो, शर्यत क्रांती चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, गेले 4-5 दिवस सोशल मीडियावरती एक बातमी चर्चेत आहे आणि ती म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंद केसरी सर्जाचा व्यवहार. आता सर्जाचा व्यवहार होणार ही बातमी तर जवळपास सगळीकडे पसरलेली आहे, पण त्या व्यवहाराविषयीच्या डिटेल्स आज आपण ॲडव्होकेट वैभव कदम यांच्याकडून जाणून घेऊ. सर्जा हा सध्या वैभव कदम आणि तेजा ग्रुप गिरवी यांच्या नियोजनामध्ये पळतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल या बातमीविषयी की पंचम हिंदकेसरी सर्जाचा आता एक व्यवहार केला जातोय?
सर्जाचा व्यवहार झाला होता. आमचे मामा आहेत रेटऱ्याचे आनंदराव मोहिते आप्पा यांच्याबरोबर. पण आमच्या काही कारणास्तव, आमच्या काही अडचणींमुळं आम्ही हा बैलाचा व्यवहार रद्द केलेला आहे. आनंदराव आप्पा यांची पूर्णपणे पैसे देऊन बैल घेण्याची त्यांच्या सगळ्या बाजूनी ते तयार होते व्यवहार पूर्ण करण्यासाठी, पण आमच्या काही अडचणींमुळे आम्ही हा बैलाचा व्यवहार तुर्तास तरी रद्द केलेला आहे.
म्हणजे आता सध्या सर्जा विकला जाणार नाही?
नाही.
तुम्ही आता सर्जाला विकायचा निर्णय घेतलेला आहे, ते आता तुमचं ते पर्सनल आलं, पण चाहत्यांचं म्हणणं असं आहे की सर्जा त्यांना बऱ्याच दिवसानंतर एकदम टॉपच्या नियोजनामध्ये पळताना दिसतोय, कारण गेल्या एक महिन्यात सर्जाचे 4-5 गुलाल झालेले चाहत्यांना बघायला मिळाले.
हो, बैल पळतोय आणि बैल पळला की आपोआप सगळे नियोजन, सगळे पैरे वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या होत्यात आणि माणसाचं मन साफ असलं की समोरची बैल पण आपल्याला मिळतात. आपण आजपर्यंत चांगल्या पायऱ्यातच बैल पळवलाय. क्वचित एखाद दुसरं मैदान काही नियोजन थोडंफार चुकलं असेल, त्याच्यामुळे बैलाने मार खाल्ला असेल, पण बैल चांगल्या पायऱ्यात पळतोय आणि बैल पण चांगला पळतोय. पण काही असतात अडचणी, त्याच्यासाठी काही गोष्टींचे निर्णय घ्यावे लागतात.
नाही, शर्यत आहे म्हटले की कसं आहे, 19-20 चालूच असते की कोणतरी हरणार जिंकणार. प्रत्येकच मैदानामध्ये आपला बैल कायमस्वरूपी एक नंबरला राहू शकत नाही, काहीतरी अडचणी येतातच, दोन्ही बैल पळावे लागतात. पण तुमच्याकडे आल्यापासून तुम्ही बऱ्याच म्हणजे चाहत्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की तुम्ही भरपूर चांगल्या रीतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. सर्जाचं नियोजन तुमच्याकडून उत्तमरित्या चालू आहे. पण मग अशातच एक बातमी आली की बाबा सर्जा विकला जातोय.
बरोबर.
काय त्याच्याविषयी काय सांगू शकता का?
काही गोष्टी असतात, थोड्याशा अडचणी असतात, त्याच्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात. तसं आता म्हणजे सर्जा विकायचा, सर्जा द्यायचा, म्हणजे हे <clears throat> आता त्या गोष्टी आमच्यासाठी खूप अवघड होत्या, पण तरी पण आम्ही हा निर्णय घेतला होता. तुर्तास तरी हा निर्णय आता रद्द केलेला आहे. भविष्यात जर काय असं वाटलं तर मी नक्की तुम्हाला सांगेल.
चालेल. मित्रांनो, हे आहेत ॲडव्होकेट वैभव कदम, ज्यांनी आता आपल्याला डिटेल्स दिलेले आहेत की पंचम हिंदकेसरी सर्जाचा व्यवहार हा होणार होता, परंतु काही कारणास्तव तो आता सध्या कॅन्सल करण्यात आलेला आहे. म्हणजे सर्जा अजून सुद्धा यांच्याकडेच थांबणार आहे, तो विकला जाणार नाही. धन्यवाद दादा.
धन्यवाद.